विक्रोळी कन्नमवार नगरमध्ये बेस्ट बसने एका महिलेला धडक दिल्याची धक्कादायक बाब समोर आली आहे. विक्रोळी पोलिसांनी बेस्ट बस चालकाला ताब्यात घेतलं असून बेस्ट बस देखील ताब्यात घेतली आहे. विक्रोळी कन्नमवार नगर येथील बेस्ट क्रमांक तीनशे सत्त्याण्णव या बसने रस्त्यावरून जाणाऱ्या एका महिलेला धडक दिली आहे. या प्रकरणी विक्रोळी पोलिसांनी बस चालकाला ताब्यात घेतलं असून बस देखील पोलीस स्टेशनकडे जमा करण्यात आली. या प्रकरणाचा विक्रोळी पोलीस अधिक तपास करत आहेत. या संपूर्ण प्रकाराबाबत जखमी झालेल्या महिलेच्या नातेवाईकांनी अधिक माहिती दिली आहे.
सोनाली अरुण तांबे. मी आणि आई मार्केटमध्ये गेलो होतो, तर येताना म्हणजे रस्त्याच्या कडेला काही बस गाड्या वगैरे नव्हते, एक बसच होती. ती येण्यासाठी आम्ही साईडला गा म्हणजे जागा पण दिली. ती बस एवढी स्पीडला होती, त्यांनी तिने त्या बस माल बसवाल्याने माझ्या आईला धक्का दिला, म्हणजे क्रॉस केला आणि तिच्या हातालाही लागलंय आणि आई खाली पडली थोडी थोडक्यात. तिला मी पकडायला गेले आणि मी दोघी ओरडलो पण तरी तो बस मला बसवाला थांबला नाही, सरळ स्पीडला गेला. आईला मी थोडं पुढे घेऊन आली, बसवलं, म्हटली येताना या बसवाल्याला पकडू आपण. आणि मी मध्ये रस्त्यात नंतर रिटर्न येताना त्याला बसवाल्याला अडवलं मी रस्त्यामध्ये, तरी तो थांबला नाही, सरळ निघून गेला. आणि नंतर मी पोलीस कंप्लेंट लगेच मी ही घटना घडली त्यावेळेस मी पोलिसांना फोन केला, बसचा नंबर दिलाय आणि आता मी इथे पोलीस स्टेशनला आहे, पुढची कारवाईसाठी चाललं आता पुढे.
ब्युरो न्यूज, Shaharmumbai. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. बेल आयकॉन दाबायला विसरू नका.